ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग 10मध्ये लोकसंख्या एकूण 34,150 असून जुना विडी घरकुल भाग रंगराज नगर पोगुलमळा असा आहे. याची व्याप्ती रंगराज नगर, विडी घरकुल अ ब क ड, गोंधळी वस्ती, पोगलमळा, कल्पना नगर, सागर चौक, महालक्ष्मी चौक व परिसर आहे. यामध्ये उत्तर बाजूस हैदराबाद रोडवरील बाबुराव अण्णा चाकोते नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून ईशान्येकडे हैदराबाद रोडने दहिटणे व शेळगीच्या सामायिक हद्दीवरील नाल्यापर्यंत, ब्रिज येथून पूर्वेकडे मुळेगाव रोडने राजेश पायलट रोडवरील संगमनगर प्लॉट नंबर 152 शेखच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, पूर्व बाजूस राजेश पायलट रोडवरील संगमनगर प्लॉट नंबर 152 शेख यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून दक्षिणेकडे राजेश पायलट रोडने ठाकूर सावदेकर विडी कारखान्याच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे मुख्य रस्त्याने विडी घरकुल कोटानगर घर नंबर 30 व 32च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडील रोडने जवाहरनगर घर नंबर 618 कामुनी यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने प्रगती चौकपर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने विडी घरकुल गडगीनगर प्लॉट नंबर J2/58 Nalgeshi यांच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे गडगी नगरच्या दक्षिण हद्दीने गडगी नगरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने अरिहंत इंग्रजी मीडियम स्कूलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे अरिहंत इंग्रजी मीडियम स्कूल दक्षिण प्रवेशद्वार पर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने अक्कलकोट रोडवरील मणिधारी घरकुल योजनेच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, दक्षिण बाजूस अक्कलकोट रोडवरील मणिधारी घरकुल योजनेच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून पश्चिमेकडे अक्कलकोट रोडने श्रद्धा एमराल्डच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, पश्चिम बाजूस श्रद्धा एमराल्डच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे रस्त्याने व जुना शहर हद्दीने हैदराबाद रोडवरील बाबुराव अण्णा चाकोते नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत असेल.